नमस्कार, माझ्या अंतरंगमध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर असं झालं की सव्वीस आणि सत्तावीस दोन्ही दिवशी शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली. हे ऐकल्यानंतर शाळेतल्या मुलांनी टनाटन उड्या मारल्या, कारण शुक्रवार आणि शनिवार सलग दोन दिवस सुट्टी आणि रविवारची हक्काची सुट्टी. आता गुरुवारी मुलं गेल्यानंतर त्यांना सोमवारशिवाय शाळेचं तोंड बघायची काही इच्छा नव्हती आणि अर्थातच सुट्टीचा आनंद त्यांना फार वाटत होता. परंतु आमच्या ग्रुपवर जेव्हा परिपत्रक आलं तेव्हा खाली टीप वाचली की शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी शाळेत उपस्थित राहायचे आहे. त्यामुळं आम्हाला शुक्रवार आणि शनिवार सुट्टी नव्हती, शाळेत जाणं भाग होतं. तर झालं असं की प्रचंड पाऊस, इतका पाऊस की बाहेर तोंड काढायचं म्हणजे काय खरं नव्हतं. आता विषय असा आहे की फोर व्हीलर घेऊन जायचं तर ओढ्याला खूप पाणी येतं, मागं गाडी घ्यायची म्हटलं तर मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. टू व्हीलर असली कशी पण सोडून ओढ्यातून कसं तरी बाहेर पडता येतं, परंतु फोर व्हीलरनं आपल्याला काही जमणार नाही, म्हणून आपली टू व्हीलर भली आणि आपण भलं ठरलं तर मग असंच गाडीवरून जायचं आणि यायचं. तर शुक्रवारी इतका पाऊस, प्रचंड पाऊस. आणि असं आहे की तुम्ही गाडी कुठलीही असू दे, छत्री ही लागतेच, कारण शाळेत जरी रेनकोट घालून गेलं तरीसुद्धा रेनकोट एकदा अडकवून ठेवला आणि बाहेर कुठं बाथरूमला वगैरे जायचं झालं तर काय दरवेळी रेनकोट घालून जाऊ शकत नाही, छत्री गरजेची पडते. फोर व्हीलरमध्ये जरी आपण प्रवास करत असलो तरी उतरताना इकडे तिकडे जाताना छत्री गरजेची पडते. म्हणून मी काय केलं, एक जुनी छत्री आणि तिचं कापड खूप सुंदर होतं आणि मला ती फार आवडायची, तिचा कलर पण, म्हणून ती उचलली, ॲक्टिवाच्या पायात ठेवली आणि शाळेकडे घेऊन गेले. परंतु जाताना दुरुस्त करायची माझ्या आठवणीत राहिली नाही, म्हणून येताना मी म्हटलं ठीक आहे आता आपण इथं थांबू आणि थोडा वेळ थांबून दुरुस्त करून घ्यायची. पण झालं असं की मी घरी यायच्या वेळेतच एक दहा मिनटं पाऊस बऱ्यापैकी कमी झाला. जशी मी जवळजवळ घराच्या आस म्हणजे पासून एक दोन तीन किलोमीटर अजून अंतर होतं, तसं परत ती भुरभुर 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 वाढायला लागली. आता म्हटलं सकाळी जाताना छत्री विसरून गेले होते, तर परत काय ती विसरायची नाही, लागलीच दुरुस्त करून न्यायची. म्हणून मी मला दररोज शाळेला जाताना रोडकडेला दिसणारा एक छत्रीवाला भेटला, त्याच्याजवळ मी छत्री दिली आणि दुरुस्त करायला तिथेच उभे राहिले. नेहमी मरणाचं ट्रॅफिक असणारा एरिया शुकशुकाट, कुठल्याही दुकानात कस्टमर दिसत नव्हतं.
एखादी एस टी जाताना दिसत होती बघा. रस्त्यावरती इतका शुकशुकाट आणि इथं अक्षरशः टू व्हीलर लावायची म्हणजे जागा नसते, इथं एवढा शुकशुकाट. मग तिथंच मी छत्रीवाल्याजवळ थांबले. आता मी पूर्ण भिजलेलीच होती. माझा रेनकोटमधून आपण किती वाचतो हे तुम्हा आम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तर फारसं वाचलं नव्हतं, बऱ्यापैकी भिजले होते आणि कुडकुडत पण होते. तर तो छत्रीवाला होता, त्याचा मुलगा आहे बघा पाठीमागं उभा राहिलेला. त्यानं त्याच्या स्वतःजवळची छत्री मला दिली. त्यानं छत्री दिल्यानंतर मग मी मोबाईल हळूच काढला आणि शूटिंगला सुरुवात केली. तर त्यानं मोठ्या कौशल्याने ही छत्री दुरुस्त करायला सुरुवात केली. तो आधेमध्ये मला काहीतरी विचारायचा, मी सांगायची, असं तिथं उभा राहून चाललं होतं. तर पावसाने भिजल्यामुळं अंग थरथर कापत होतं आणि तो नेहमीचा असा माणसाने गजबजलेला रस्ता खूप भयान वाटत होता खरोखर. आणि इतका पाऊस, ज्या एरियात भरपूर गजबजाट आणि आवाज असायचा अशा ठिकाणी उभा राहिल्यावर खूप परकं वाटत होतं. तर त्यानं माझ्याशी बोलत बोलत आणि किंवा मी त्याला काही प्रश्न विचारत त्यानं ती छत्री दुरुस्त करून दिली. आता बघा, या रोडवर, ह्या कोल्हापूरला जाणारा रोड आहे, तर समोरचं पंचवीस फुटाच्या तीस फुटाच्या पुढचं काही व्यवस्थित दिसत नव्हतं, असा पाऊस पडत होता. कसं बसं करून तिथं थांबले. जवळपास छत्री दुरुस्त करायला अर्धा तास गेला, कारण वरून पाऊस सारखा टिपकतच होता आणि त्या ठिकाणी उभा राहिल्यामुळं पायाला कळ देखील आला होता. पण हा माणूस एका छोट्याशा पेटीवर बसून आपलं काम मस्तपैकी करत होता. आणि थोडा वेळ थांबल्यानंतर त्यानं माझी छत्री दुरुस्त करून दिली आणि मला बरेच दिवस मनात असणारा तो प्रश्न सुटला, तो म्हणजे छत्री दुरुस्त करण्याचा. आता याच्याकडे छत्री दुरुस्त केल्यानंतर सांगण्याचा मुद्दा तो मागेच राहील. तर ह्याला मी विचारलं की दादा तुम्ही किती रुपये घेणार छत्री दुरुस्तीचे? ते बघा एक एस टी दिसली. तर छत्री दुरुस्तीचे किती रुपये देणार, सॉरी घेणार? तर ते म्हणाले फार नाही, पन्नास साठ रुपये होतील. तर म्हटलं ठीक आहे, पन्नास साठ रुपये म्हणजे काय फार नाही. इतक्या पावसात हा माणूस बाहेर पडून छत्री दुरुस्त करतो म्हटल्यावर मी म्हटलं ठीक आहे बाबा, पन्नास साठ रुपये मी तुला द्यायला तयार आहे. मी त्याच्यातले पैसे वगैरे कमी केले नाही. आणि तशी मी घासाघीस फारशी करणाऱ्यातली नाहीच, मागितली की आपलं द्यायचं. क्वचित कधीतरी मनात प्रश्न उमटला तर मी ठीक आहे बाबा, असू दे, एक दहा रुपये पाच रुपये कमी करा. म्हटलं पावसात एवढा माणूस हा बसला तर आपण फार घासाघीस न करता. आणि हा त्याचा मुलगा निवांतपणे उभा होता, परंतु तो त्याला बसायला कुठं मागं जागा नव्हती, तो मागं दिसणाऱ्या स्प्लेंडरवरती बसला होता. आता तुम्ही म्हणाली हे सगळं आम्हाला सांगण्याचं कारण काय, तर कारण एकच आहे की जगबुडी जरी झाली आणि म्हणजे जगबुडी म्हणजे पुरातून काही गावं पूर्ण बंद वगैरे असतात, परंतु पोट कधी माणसाला गप्प बसू देत नसतं. पोट हे ऊन, पाऊस, थंडी, वादळ, वारा कशालाही दाद देत नसतं. पोटाची भूक ही एखाद्या वनव्यापेक्षा जास्त असते असं म्हणतात. तर माणूस जीवाची पर्वा न करता आपलं काम करतो. थोड्याशा मोबदल्यात, सांगायचं पण दहाच्या, की
त्याला तेल लावाय पाहिजे काय?
आपल्याला लगेच सर्दी होते, भिजलं की लगेच ताप येतो. कुठं बाहेर गेलं की आपल्याला सहन होत नाही गारठा, पाऊस. परंतु मनाची इच्छाशक्ती प्रबळ असेल तर माणूस तो करू शकतो. तर असो, विषय सिरियस नाही. मला तुमच्याशी गप्पा मारण्याच्या ओघात हे शब्द सुचले. तर बघा आता आमची छत्री तयार होते, त्याची छत्री माझ्या डोक्यावर आहे. तर अशा रीतीनं एकदाची माझी छत्री तयार झाली. फक्त याला मूठ लावायची राहिली होती. तर मोठ्या कौशल्याने त्यांना मूठ देखील बसवण्याचं काम सुरू केलं. आणि बघता बघता माझी अशी जुनी असणारी, आवडती असणारी छत्री दुरुस्त झाली. तर पाऊस काही कमी येत नव्हता, पावसातच मी उभी होते. आणि एकदाच कधीही ती छत्री दुरुस्त होते आणि कधीही मी वापरायला घेते असं झालं होतं. कधी कधी आपलं असं होतं बघा, फार वर्ष दहा दहा वर्षे पडलेल्या वस्तू असतात घरात, परंतु अचानक जर त्या समोर आल्या तर घालण्याची, वापरण्याची आपल्याला इच्छा होते, होते की नाही खरं सांगा. तर अशा रीतीनं ही माझी छत्री दुरुस्त झालेली आहे. आणि आता ही छत्री घेऊन घरी जायचं, बाकी काय नाही.
ती काडी काडी इकडची इकडची ह्या बाजूच हा ते जरा फिट्ट करा.
हे बघा छानपैकी छत्री दुरुस्त करून घेतली. बघा स्किल असतात तर का लोकांचे, सगळेच काय बघा
त्याला काय नाही काय करता येईल.
ते काय नाही म्हणजे जरा असं लूज आहे काय?
वकील, डॉक्टर, इंजिनियर होऊ शकत नाही. पोट चालवण्यापुरतं काही मनाने जगण्यापुरती मिळवण्यासाठी.
असं येते सगळंच काढायला.
कसा वाटला हा व्हिडिओ? लाईक, शेअर आणि कमेंट करून टाका. चला बरं, thank you.